पूर ओसरताच महानगरपालिका लागली कामाला. इचलकरंजी येथील नदीवेश नाका मरगुबाई मंदिर येथे पंचगंगा नदीचे पाणी ओसरल्यामुळे महानगरपालिकेकडून रस्ता साफसफाईचे काम चालू करण्यात आले आहे. त्याचबरोबर मरगुबाई मंदिर नदीवेस नाका येथून अजूनही इचलकरंजीतून कर्नाटकला जोडणारा रस्ता बंद आहे, याची नागरिकांनी नोंद घ्यावी. जीवितहानी होऊ नये म्हणून नागरिकांना अजूनही दक्ष राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यावर महानगरपालिकेचे कर्मचारी लक्ष ठेवून आहेत. पाणी पंचगंगा नदीपात्राबाहेर असून ज्या ठिकाणी पाणी ओसरले आहे तेथे नगरपालिकेचे कर्मचारी, अग्निशामक दल रस्ता स्वच्छता करण्याचे काम करत असल्याने साफसफाई कामगार कर्मचारी ट्रॅक्टरने कचरा गोळा करण्याचे काम करत आहेत. भाजी विक्रेता रस्त्याच्या कडेला भाजी विकण्यासाठी येत असल्याचे दिसून येते. आज दिवसभरात पावसाचा जोर कमी असल्याने नागरिकांतून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.